हॅलो गाईज, तर प्रियाज कुकिंग अँड ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवळांची भाजी. तर सर्वप्रथम आपण शेवलं सोलून घेणार आहोत. तर शेवलं सोलताना सर्वप्रथम आपण हातांना तेल लावून घ्यायचं, कारण हातांना तेल लावलं नाही तर हाताला आपल्या खाज येऊ शकते. तर अशा प्रकारे गाईज आपली सर्व शेवले सोलून झालेली आहेत. आता ते आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर आता आपली शेवलं कापून झालेली आहेत. आपण आता त्यांना उकळण्यासाठी पाण्यात घालणार आहोत. त्यात आपण बोंड्याचा पाला घालणार आहोत, त्यानंतर कच्चा आंबा आणि त्यानंतर आपली बारीक चिरलेलं शेवलं सुद्धा घालून घेणार आहोत. तर गाईज आपण बोंड्याचा पाला आणि आंबा घशाला खाज न यावी यासाठी घालतो.
आता आपण याला दोन तीन सिट्या काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण बारीक टॅमॅटो, लसूण, कढीपत्ता, चिरलेला कांदा, मिरची, हळद, मसाला. तर गाईज आता आपली शेवलं उकडून झालेली आहे. त्यात आता त्यातून आपण बोंड्याचा पाला बाहेर काढून घेणार आहोत. आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. त्यानंतर राईसुद्धा घालून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालून झाल्यावर सर्व साहित्य एकदा परतवून घेणार आहोत. परतून झाल्यावर त्यात आपण बारीक चिरलेला लसूणसुद्धा घालून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला टॅमॅटोसुद्धा घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर मीठ घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण मसाला घालून घेणार आहोत दोन चम्मच. त्यानंतर गरम मसाला, हळद आणि पुन्हा एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. आता आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं आपण मिश्रणाला शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण भाजलेलं खोबऱ्याचं वाटणसुद्धा घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये उकडलेले शेवलांचं मिश्रण घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा सर्व परतून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा एक कुकरची सिटी काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला शेवळांचा आंबट आता तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.